दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील शिवरे येथे नागरिक रस्त्याअभावी त्रस्त आहेत. निफाड येथील येवला रोडवरील नवीन शिवरे ते जुने शिवरे या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. यामुळे तेथील नागरिक चांगलेच त्रस्त आहेत. ग्रामपंचायतीकडून रस्त्याचे काम मंजूर झाल्याचे आश्वासन नेहमीच ग्रामस्थांना दिले जाते खरे, परंतु अद्यापही रस्त्याची परिस्थिती जैसे थे आहे. रस्त्याला कुठल्याही प्रकारचं मुरुम किंवा डांबरीकरण झालेलं नाही. अनेक वेळा ग्रामस्थांनी या संदर्भात तक्रार करून सुद्धा येथील सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच ग्रामसेवक कोणत्याही प्रकारची दखल घेत नसल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी केलाय. शालेय विद्यार्थ्यांना देखील पाण्यातून पायवाट काढून शाळेत जावं लागत असल्याने विद्यार्थी देखील नाराजी व्यक्त करताय. दरम्यान आता तरी प्रशासनाने या गोष्टीची दखल घेऊन नागरिकांची समस्या सोडवावी अशी अपेक्षा ग्रामस्थ व्यक्त करताय. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.